उपजिल्हा प्रमुख शिवसेना सांगली. कोणत्या बोलात उमदी पोलीस स्टेशन हद्दीत कोणत्या बोलात चेकपोस्टवर लुटारी लुटारीचा धंदा चालू आहे. पोलिसांनी त्वरित बंद करावा, नसेल तर आम्ही याच्यावर पुढची शिवसेना स्टाईलने आंदोलन करू.
मी युवासेना विधानसभा प्रमुख जत. आज आमच्या संख या गावात मोठ्या प्रमाणामध्ये खुलेआम मटका धंदा सुरू आहे. ऑनलाईन कसिनोसारखे आणि ऑनलाईन मटका बुकिंग चालू आहे. इतकं आहारी गेलेले आहेत. तरुण पिढींना पूर्ण बर्बाद झालेले आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत. इथं खुलेआम प्र-, प्रमाणे प्रत्येक खोक्यामध्ये मटका घेतला जात आहे. कमीत कमी संख या गावामध्ये वीस ठिकाणी मटका घेतले जाते. त्याला पोलिसांचा अभय आहे, पोलिसांचा कोणताही धाक राहिलेला नाही या व्यावसायिकांना. तसेच गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. तसेच मद्य विक्री मद्य विक्री खुलेआमपणे सुरू आहे. ताडी, शिंदी या प्रकारचा मोठा व्यसनाधीन नवीन तरुण पुरं मुलं होत आहेत. हे कॉलेजला येणारी मुलं ह्या व्यसनाधीन होत आहेत. प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलमुळे आहे की ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन मटका हा प्रमाण प्रमाण फार मोठा निर्माण झालेला आहे. हे पालक सगळे नागरिक इथं भयभीत झालेले आहेत आणि पोलिसांकडे या लोकांनी तक्रार केला, लोकांचे लोकांवरती पोलिसांचा दबंग दबंगगिरी चालू आहे. पोलीस कुठल्याही अरेरावी भाषा वापरतात लोकांना, त्यांना कुठलाही दखलपात्र असे गुन्हा कुठलेच घेत नाही. त्यांना जे गुन्हा घ्यायचा आहे, ज्या गुन्हा घडत नाही त्या गुन्ह्यासाठी त्यांनी प्रवृत्त करतात आणि प्रवृत्त झाल्यानंतर त्याच्याकडून वसुली एक प्रकारच्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या हे विषय आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि लोकांचं आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात याच्यावर आवाज निघणं गरजेचं आहे, हे थांबणं गरजेचं आहे असं लोकांचं मत आहे. या विषयावर आम्ही गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे मा-, मागणी केलेली आहे की तात्काळ कारवाई करून हे थांबवा म्हणून. आणि आमच्या जिल्हा प्रमुखासमेत सगळ्यांना घेऊन आम्ही सोमवारी माननीय जिल्हा एस पी यांना भेटणार आहोत. एस पींना भेटून योग्य ती कारवाई संख विभागात उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व विभागात कारवाई व्हावी अशी आमची शिवसेनेकडून मागणी आहे. हे विषय जर तात्काळ कारवाई न झाल्यास आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने यामध्ये आंदोलन, उपोषण या मार्गाने आम्ही शिवसेना काय आहे आणि शिवसेना स्टाईलने या सर्व विषयावर विषय हाताळण्यास आम्ही सक्षम आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.